भांडणं चालू आहेत. बरं, अशा इतक्या नाजूक बोलत होते ना, व्लॉग पण येत आहे ना मला.
आता तिकडं खूप लोक असतील ना, आता बघ कसं शूट होतं.
आणि हा रेडा बघा किती वाजता आला, 10 वाजता आला.
फुल चोरी कर रही इधर.
नाही, फायर नाही, फ्लावर हूँ मैं. So hi guys, welcome to my channel. तर उद्या आहे महाशिवरात्री आणि आज आम्ही शूट करणार आहे. तर हा आहे माझा आउटफिट, सॉरी क्लिप आहे माझा. तर हा आहे माझा आउटफिट. स्वातीच्या घरी मी आलेले आहे. स्वातीच्या बिल्डिंगच्या खाली थांबलेले, पण स्वाती मॅडमचा काहीच अतापता नाही आहे. आणि आता आमच्या दोघींना जायचं आहे मानसीकडं. मग आम्ही तिघी असं मिळून शूट करणार आहे. एक जण होती तर ती पण कॅन्सल झाली, आली आहे मॅडम स्वाती आली आहे. तर झालं आहे आमचं सगळं. आता मी निघते आणि 8 वाजलेले आहे. मला खरं तर अजून लवकर जायचं होतं, पण आता 8 वाजले, अजून लेट झालं आहे. ही बघा, हिला दाखवतो. कशी मोगम
तांब्या घे आता. अगं तांब्या नाही, ताट पण नाही. अगं माझ्याकडे पण नाहीये.
तिने उचलला तुझा कॉल?
हा.
नालायकाला मी किती कॉल लावलेत, 5-6 कॉल लावलेत कंटिन्यू.
अगं आंघोळीला गेली होती.
आंघोळीला? हा, ते माझं भान नको देऊ म्हणते, माझ्याकडूनच शिकली.
घे घे मानसी, पटकन घे. आलोय आम्ही 5 मिनिटात पोहोचतोय.
अरे निघलोय.
आम्ही आता कात्रज मध्ये. अगं खरंच 5 मिनिटात पोहोचू.
बापरे.
चल लवकर लोकेशन पाठव कुठे.
आम्ही आलो आता कात्रजला मानसीच्या इथं. आणि ती पोरगी आहे ना, मूर्ख पोरगी एक नंबरची, आता साडी घालत बसली. ते दाजी पण आता चिडचिड करायला लागलेत, पण काय अक्कलच नाही त्या पोरीला. म्हणजे आता काय बोलायचं आता, म्हणजे सकाळचा 6चा शूट, आता 10 वाजले तरी त्या शूटचा आता पत्ता नाही. त्या मॅडमला पण परत जायचंय. किती वाजता? 3 पर्यंत. 3 पर्यंत जायचंय.
तिचं बघा, पहिलं 6ला येणार होती, 8 वाजता आली.
ऐक ना, 6ला येऊन काय उपयोग झाला सांग बरं? 6ला आले असते तरी काय झालं असतं? 10 पर्यंत इथे थांबले असते का?
7 वाजता तरी आपण शूट केला असतं.
ही मॅडम आली असती.
तिला म्हशीला
ती आपल्याला उठून परत झोपली, कारण तिला सगळ्यात शेवटी तयार व्हायचं होतं. तिची शाळा आता कळाली मला. शहाणपणा करतात माझ्यासमोर नाही करायचं आणि माझ्यावर टाकतात सगळं नंतर, तुझ्यामुळं लेट झालं, तुझ्यामुळं. अरे मी अर्धा तास लेट झाले, तुम्ही बघा ना, ही अर्धा तास झाली, ती 1 तास झाली.
घरातनं तयारी करून निघायच्या पेक्षा इथं आले की तयारी करत बसायचं.
तुमच्या बायकोला सांगा ही गोष्ट.
हा,
तुमच्या बायकोला सांगा.
तिथं ब्लॉगची पण सगळी वाट लागली.
फुल भांडणं चालू आहेत. बरं, अशा इतक्या नाजूक बोलत होते ना, व्लॉग पण येत आहे ना मला. अशी हिच्यामुळे लेट झाले, हिच्यामुळे. हीच आहे ती, कशी बघतीये.
आणि इथून आम्हाला येऊन सांगते डोक्याची मंडळी झाली आणि हे झाली आणि ते झाली.
5 वाजता मी तुम्हाला फोन केलाय, स्वतः उशिरा आले.
आमच्या डोक्याची नाही झाली व थांबून इथं बाहेर.
तू कसं काय डोकं चालवते पण तुला अक्कलच नाही अजिबात.
अरे मी नाही डोकं चालवलं, मी गाडी चालवत होते का? तू पागल आहेस का ग?
पण तू का बोलली इकडे थांबव तिकडे थांबव?
कधी बोलले मी?
इकडे मागे काय करावं?
मी नाही बोलले, मी बोलले इकडे ऐक ना, मी काय बोलले, तिला खाली बोलव करून.
मी ऐकले फोनवर.
हे काय बोलले, वरती गाडी नाही येणार.
खाली कुठं?
मी बोललो खाली बोलव मग तिला.
मग आमची गाडी कसं काय आली पर्यंत?
आम्हाला
हो का?
आणि ही गाडी घुसली नाही का?
नको बोलू.
आम्हाला नव्हतं यायचं, आम्हाला वर नव्हतं यायचं.
अगं
तेच म्हणलं, घास तुझी आई तशीच.
आता इथं खायला थांबलोय. आता कधी खायचं कधी निघायचं काय माहिती नाहीये. ह्या नालायक पोरीने ना लय उशीर केलेला आहे. त्यात तिचा ब्लाऊज वेगळा, तिची साडी वेगळी, काय घालून आली ते तिलाच माहितीये. तर आमची जरा पेटापेटी पण झाली, पण जाऊ दे आता. ती पण भडकली, मी पण भडकले. आतून काहीतरी शिव्या देतेय, पण ignore, I don't care, I don't care.
First पहिल्यांदा नाश्ता हीच करायला लागली. Wow, great.
भिकारी आहे ना. पोरीचा फोन आलाय दाजीला. असं येऊन देऊ.
तो त्याचं जर मला असं काही सापडलं किंवा काही झालं ना, त्याला सरळ सांगत असते, जा तिच्याकडे जा, मी माझ्या घरी चालले. लगेच पप्पाच्या घरी.
ते पोरीसोबत बोलतात. ते पोरगी आहे का बाई आहे?
बोलत <laughs> पोरगी आहे का बाई आहे काय माहिती. जा बरं तिथे एकदा जा आणि आवाज घेऊन ये मला सांग.
बघू का?
इथं ब्लूटूथ कनेक्ट झालं तेव्हा आवाज आलता.
जाते.
आद्या इकडे ये.
मीच विचारात पडले.
आता नंबर डिलीट करतोय बघ. <laughs>
केला केला केला, नंबरच डिलीट करतात.
टाइम बघ, टाइम बघ, टाइम बघ.
डिलीट करतात ना. शिट. जा.
गेले.
जेवून निघलो आत्ताशी. आणि किती वाजलेत आता?
10:30.
10:30 पहाटेचा शूट.
अगं तू तर टाइम सांगूच नको, तुला मी विचारत पण नाही. मी तुझ्या फोनमध्ये बघते.
अगं 10 वेळा टाइम सांगते मी. 5 वाजता तुला उठवायला फोन केलता, उठली का? मै उठली 7 वाजता.
पहाटेचं शूट, पहाटेचं शूट. ए
आता तिकडं खूप लोक असतील ना, आता बघ कसं शूट होतंय.
हा
आणि हा रेडा बघा किती वाजता आला, 10 वाजता आला.
बर, हा चालेल.
आणि हा रेडा बघा.
मी म्हणत होते, एक मिनिट, मी म्हणत होते पोरीचा नाही मम्मीचा फोन असणार आहे.
हा पोरीचा. मम्मीचा नव्हता.
मम्मीचा फोन होता.
नाही, मम्मीला करायला सांगणार आहे.
अच्छा, पोरीचा होता.
पोरीचा फोन होता.
मम्मीचा फोन होता मला.
मम्मीचा होता.
मम्मीचा फोन होता. मग मी तेच बोलते ना मगाचपासून, ही बोलती कोणत्या तरी पोरीचा नाही तर बाईचा असेल आणि
हा बस,
ए
तिथं जाऊन नंबर डिलीट
एवढं उशीर
आधी
करन.
मम्मी सोबत बोलत होतो एवढं उशीर मी.
आधी मला मानसी ह्या दोघी काय सांगते ते माहिती का? पोरीचा फोन आलाय.
मानसी आपण खोटारडे यार.
काय कसल्या
तू
शपथ.
खोटारडे, कसल्या खोटारडे
टाइमपास कर नो, मम्मीला फोन कर ना पहिला.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ही काय बोलली, पोरीचा फोन होता आणि तिकडे जाऊन आता नंबर डिलीट करणार.
या.
बघ इथं ब्लूटूथला कनेक्ट झालता.
मी माझं लक्ष नव्हतं.
आम्ही बोललो त्या दाजी तसे नाहीयेत, पोरीचा नाहीये, मम्मीचा असेल नाही तर बहिणीचा असू शकतो.
हा, my God, आता ब्लॉग मध्ये बघणारच नाही तो.
हा
काय यार, ब्लॉग घेत बसते.
घे ग प्लीज, मी नाही घालणार.
गळ्यातलं काय घातलंय? हा नाही,
घाल की मानसी.
काय ग?
काय घालू?
गळ्यातलं.
हे बघ, हे छान दिसेल तुला, हे घाल.
मला सिम्पल लुक करायचं.
मी तिला तेच बोलले, एवढे एवढे
अगं छान दिसेल.
अरे मी छोटं घातलं ते.
घाले.
अगं ह्याच्यावरती मॅच होते मंद.
नको ते छोटं नाही चांगलं वाटत. हम्म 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 हम्म.
बघ जरा, आहे का अक्कल? घाल.
तिला लय बाई अक्कल.
हो, तिला जे सोपं पडेल तसंच करायचं.
ऐक ना, लोकेशन चांगलं पाहिजे होतं आपल्याला. हे किती छान लोकेशन आहे. आतमध्ये गेल्यानंतर जर बोलला ना वा वा वा, हिला तर पहिलेच सापडते.
गर्दी बघ ना आता, छान गर्दी पण छान आहे.
मी बोलणारच नाही.
<laughs>
वाव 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 असं का बोलू मी? वाव असं बोलेल मी.
हा, तसं बोललं तरी सापडते तुला.
वाव वाव वाव. तर बघा, हे आमचं आत्ताचं लोकेशन आहे. पटारवाडीला चतुर्मुख करून हे मंदिर आहे. अरे बापरे, एवढंच आहे का हे आत? लोक पण बसलेत, कसे शूट करायचं यार?
माझ्या दोघी मैत्रिणी, दोघींचं नाव मानसी आणि इतका गोंधळ गडबड आहे तुम्हाला सांगते.
आलतं लावायचं, आलतं काय बोलतात? आलतं ना?
आणि पहाटेचं शूट
आलताच.
आलतर.
बघा, दुपारचं
आलता.
आलता, हा आलता लावायचा.
दिसतंय तुम्हाला. तर बघा पुढे कसं कसं होतंय, काय होतंय सगळं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि
हिनी हा नेल पेंट पण लावली. ठीक आहे, पायाला पण लावायचंय.
लाव की.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल
तुला पण.
लाव की.
तर सबस्क्राईब करा.
तुला का लावू?
डोक्याला लावा, डोक्याला, तोंडाला लावा
परत कर, परत कर.
तुला का लावू?
कसं केलं दाखव, हात दाखव. नुसता व्लॉग, नुसता व्लॉग.
तुझ्या असं साडीवर पडलं तर?
अगं तू सडकीच आहेस. मागच्या वेळी माझ्या दोन्ही व्हाईट कलरचे शर्ट होते, टॉप होते, त्याच्यावरती हिने चहा
आणि हिनेच केलं ना
ऐक ना, चहा अशी घेऊन थांबले, ही पुढं थांबली होती.
सांडवलेला.
मला काय माहिती, अचानक असं मागं फिरली, सगळा चहा अंगावर.
मी नाही फिरले, तू मला ढकललेस दोन्ही वेळा.
अगं तू फिरली.
सेम दोन्ही वेळा.
कळलं का? पांढरे कपडे घालायची मला भीतीच वाटते हिच्या समोर.
आणि नेमके पांढरे घालते, लास्ट टाइम पण पांढरे.
हा, काय ना काय तर सांडवती, लय दळिंद्री आहे. स्वतःला लावून घेतलं माझ्याकडनं आणि मला माझं लावायला सांगितलं.
स्वातीला कुठं लावलं तू? नाही लावलं ना?
तिचा गोल बघा.
अरे ऐक ना, नीट गोल तर करू दे मला. थांब.
एवढा मोठा.
मग हात मोठा आहे ना बदड्या, बघू.
बदडे.
तू इथं लाव ना, बोट आहेत ना.
नाही साला.
पण पुष्पा पण झुकतो माहिती का? तू वेगळ्या प्रकारचाच पुष्पा आहे,
सेकंड पार्ट मध्ये झुकतो तो.
तू वेगळीकडे झोपतो.
तू तुझ्या दुनियातलाच पुष्पा आहे. आलतं लावलंय सगळ्यांनी. आता आम्ही निघलोय मंदिरात. आधी पाया पडतो आणि त्यानंतर मग शूटला चालू करतो. आता उठान डायरेक्ट बाहेर जावं.
इथंच बस, मी तुला वेडा घालते.
मला वाटलं काय पळत पळत आली का मारायला. चांगले आलेत ग.
ह्या म्हशीला कशाला घेऊन आलो काय माहिती.
हे बघ, हे बघ, जुगाड बघ, जुगाड बघ, बघ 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 बघ. ह्यांची असली आहेत, असं करतात हे. देखिए शख्स को गौर से देखिए, ये ऐसे करते फूल चोर.
फुल चोरी कर रही इधर.
नहीं फायर नहीं, फ्लावर हूं मैं. देव असं नाही का ते वरतून असं पाडतात हो, असं वेचायला नाही लागत आपल्याला, देव देतोय म्हणून घ्यावं.
हा, परमिशन दिली मला घ्यायची.
मला फेमस करू नका कुठं तर, तुमच्यापेक्षा जास्त फॉलोअर होतील माझे.
वैष्णव बोला. वैष्णव बोला.
काय बोललास तू? परत बोल.
काय तुमचं टेक बघा ना काय.
मेरा येशू येशू मेरा येशू.
परत बोल. काय बोललास? परत बोल.
वैष्णव बोला.
तोंड कसलं माकडासारखं केलं, जसं काय लय सज्जन बाळे.
मानसी.
मला काय माहितीच नाही.
मानसी नाही. ती ती मांजर रे.
ही मानसी आहे का? ती मानसी आहे का?
हा. कोणती वाली विचार नाही.
ए ती त्याला बोलायचं तुला आहे, पण इनडायरेक्ट माझ्याकडे येतो. माझा संबंधच येत नाही काय तुमच्यामध्ये.
तुलाच बोललाय तो.
अच्छा, ती मांजर म्हणजे मानसी, कुत्र म्हणजे ही मानसी.
काय होईल माहिती का? हा तिकडे लावायचा नाही, हा तिकडेच लागेल चुकून.
स्वातीला बोलती, तुला मांस पाहिजे का? माझ्या अंगाचं थोडं स्वातीला देणारी ही.
या माणसाच्या जागी ती माणसं घेऊन जाते
हिला मांस
हिला
का?
नाहीये, हिला चरबी आहे, चरबी.
स्वतःलाच असू दे, पण तेवढी तरी आहे, पण तुला तेवढी पण नाहीये. असं वाटतंय ओला बोंबील कुठनं वाळून आणलेला आहे.
असू दे, असू दे. म्हशीसारखी तर आबडधोबड नाही वाढलेले ना.
कुठून वाढले मी दाखव.
बरोबर बरोबर बोलला, बरोबर.
वैष्णव बोलला, वैष्णव बोलला.
कोणाला बोललास तू?
बोलने लगा मेरा तोता, बोलने लगा.
हा, तू बोलला कोणाला? इकडे या, इकडे या, इकडं. कोणाला बोललास तू?
अगं तुला बोलला, तोंडावर बोलला, तरी पण कुणाला बोलला?
ए गप्पे, बिलकुल माझ्या भावाला बडबड करायची नाही.
हिम्मत तर काय नाही बोलायची.
कोणाला बोलला?
ए, तिकडे कर हो बड तुझं.
ए जाऊ दे, बोल मला बोलला, जाऊ दे.
असले सडक्या मैत्रिणी दळिंद्र्या.
असू दे आम्ही.
ही पण तिले ताजी तवानी.
माझी बाजू तरी एक बिन घेत नाही.
अगं तुझं तोंड आहे का तुझी बाजू घ्यायला? हा ना.
तुझं तोंड आहे का गटार?
तुझं तरी कुठं तोंड आहे बाजू घ्यायला? तरी घेतो ना.
हाय की एवढं.
तर आता आमचं शूट वगैरे सगळं झालेलं आहे. तर आम्ही आता आलेलो आहे बाहेर आणि इथे मी माझा व्लॉग एंड करते. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
को शेर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाकर शेर ठोक दीजिए।